मी कृष्ण सावंत एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. तर आज आहे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेनिमित्त सातारा साताऱ्याच्या जवळ किंवा रहिमतपूरच्या तालुक्यात असणारे हे आहे अंभेरी येथील स्वयंभू कार्तिक स्वामींचे मंदिर. तर आज आपण पौर्णिमेसाठी म्हणजे कार्तिक पौर्णिमा आहे, त्या कार्तिक पौर्णिमेनिमित्त आज आपण दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर हे मंदिर सातारपासून साधारणपणे मला वाटते बत्तीस ते किलोमीटर आणि खटावपासून वडूजपासून सतरा किलोमीटर अंतरावरती असणारं हे मंदिर आहे. तर अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तो जण माझ्यासोबत आहे. तर आम्ही फलटणहून या ठिकाणी दर्शन करण्यासाठी आलेलो आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब देखील जरूर करा.
वडूजपासून सतरा किलोमीटर अंतरावरती म्हणजेच वडूज रहिमतपूर रस्त्यावर असणारे हे देवदरीतील म्हणजेच अंभेरी गावातील असणारे दरीमध्ये व अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये असणारे हे कार्तिक स्वामींचे मंदिर. कार्तिक स्वामी म्हणजेच महादेवांचे म्हणजेच माता पार्वती यांचे मोठे व ज्येष्ठ पुत्र असे देखील सांगण्यात येते आणि देवांचे सेनापती असलेलेचे देखील सांगण्यात येते. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी कार्तिक स्वामींचे बाराव्या शतकातील असणारे हे मंदिर आपण पाहत आहोत. या मंदिरामध्ये एकंदरीत स्त्रियांना परंपरेनुसार प्रवेश दिला जात नाही. अतिशय प्राचीन असणारे हे मंदिर आपण आता पाहू शकता. या मंदिरामध्ये महाराष्ट्रातील अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी कार्तिक पौर्णिमेला रांगाच रांगा लावत असतात. या ठिकाणी श्रावण महिन्यात व कार्तिक पौर्णिमेला मोठ्या प्रमाणात यात्रेचे स्वरूप देखील आपल्याला पाहायला मिळते. या मंदिरामध्ये आपल्याला स्वयंभू शिवलिंगाच्या पाठीमागील बाजूस कार्तिक स्वामींच्या दोन मूर्ती पाहायला मिळतात. एक मूर्ती एकमुखी आणि दुसरी मूर्ती सहा तोंडे असलेली म्हणजे सहा मुखी मूर्तीचे दर्शन आणि बारा हात असलेली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
या मंदिराला दोन गर्भगृहे आहेत. या ठिकाणी या मंदिरासमोर आपण समोरील बाजूस पाहिल्यानंतर आपल्याला दुसऱ्या गर्भगृहामध्ये अलीकडल्याच काळामध्ये स्थापन करण्यात आलेली कार्तिक स्वामींची दुसरी मूर्ती संगमरवरी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. याच गर्भगृहाच्या खालच्या बाजूस काशी भारती महाराजांची समाधीचे देखील आपल्याला दर्शन होते. कार्तिक स्वामी हे माता पार्वती व महादेवांचे ज्येष्ठ पुत्र आहेत व देवांचे सेनापती देखील आहेत. या ठिकाणी अनेक भाविक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी कार्तिक पौर्णिमेला दर्शनासाठी मोठ्यात मोठ्या रांगा देखील लावत असतात. त्याचप्रमाणे देवाला वातीचे अर्प अर्पण देखील करतात. या ठिकाणी चाफ्याच्या झाडाखाली आपल्याला अनेक विरघळी देखील पाहायला मिळतात. कार्तिक स्वामी या ठिकाणी माता पार्वती यांच्यावर रुसून आलेल्याचे देखील सांगण्यात येते. तर या ठिकाणी पौर्णिमेला महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात येते. या परिसरामध्ये ज्या ठिकाणी कार्तिक स्वामींनी वर्षानुवर्ष तपश्चर्या केली त्या ठिकाणी देखील कुंडलिका नदीचे उगमस्थान देखील असलेल्याचे सांगण्यात येते.
या ब्रिजवरती उभा आहे. या ठिकाणी पाहू शकता आपल्या समोरच कार्तिक स्वामींचं मंदिर आहे.